नमस्कार, अनेक विद्यार्थी मित्रांचे प्रश्न आहे की TET आणि CTET या दोघांमध्ये काय फरक आहे, ही परीक्षा कोण आयोजन करते, परीक्षा कधी होते, याला धरून तुमचे अगदी छोटे छोटे काही प्रश्न आहेत त्याला धरून आपण हा आजचा व्हिडिओ बनवतोय. तर आपण बघूयात बघा आजच्या लेक्चरमध्ये आपण याच्यामध्ये काय साम्य, दोघांमध्ये काय फरक आहे, काय महत्व आहे, दोघांची गुण पद्धती काय, अशा सगळ्या गोष्टी आपण थोडक्यात आज डिस्कस करणार आहोत. CTET आणि TET या दोन परीक्षांमधला फरक, साम्य आणि महत्व आपण बघूयात. आता तुम्ही जर बघितलं परीक्षा नाव बघितलं आपण तर जी CTET आहे याला म्हटलं जातं केंद्रीय शिक्षक पात्रता चाचणी, आणि इकडे आपण TET ला बघितलं आपण तर याला म्हटलं जातं शिक्षक पात्रता चाचणी. दोघांमधला हा फरक आहे. तुम्हाला चार्टमध्ये तुम्हाला एकदम साधं सोपं समजेल अशा पद्धतीने सांगायचा प्रयत्न करतोय. पुढे जर बघितलं आपण दर्जा याचा जर बघितला, दर्जा चेक केला तर हा CTET आहे, हा केंद्रीय स्तरावरचा दर्जा आहे, आणि इकडे जर आपण बघितलं TET मध्ये तर हा राज्य लेवलचा महाराष्ट्राचा दर्जा आपल्याला बघायला मिळतो. त्यानंतर पात्रता क्षेत्र आहे, याच्यात पात्रता क्षेत्र कोणकोणते आहे, तर मग इथे नवोदय विद्यालय आहे केंद्रीयमध्ये आपण बघतो, केंद्रीय विद्यालय आहे, केंद्रशासित प्रदेश आहे, सर्व राज्यातील शाळा आहे. इकडे जर बघितलं आपण तर फक्त राज्यातील शाळा, महाराष्ट्र म्हणजे राजस्थान मध्य इत्यादी त्या त्या लेवलला. पुढे इथं आयोजन कोण करते या परीक्षेचं, त्याचं आयोजन करतं CBSE. CTETचं आयोजन कोण करतं, CBSE करतं, आणि TETचं आयोजन जे करतं स्टेट बोर्ड म्हणजे महाराष्ट्र राज्य परिषद पुणे, राईट. याची वारंवारता कधी आहे म्हणजे परीक्षा कधी कधी होते, तर ही जी परीक्षा आहे CTET ही वर्षातून दोनदा होते, एक जानेवारी आणि जून या दोन टप्प्यामध्ये परीक्षा होताना बघायला मिळते. आणि त्याच तुलनेमध्ये आपण बघितलं TET, तर TET ही वर्षातून फक्त एकदा होते, ती पण आपल्या महाराष्ट्र राज्य नियोजन मंडळाच्या शेड्यूलनुसार. पुढे बघितलं आपण भाषा किती आहे याच्यामध्ये, तर एकूण भाषा दिली CTET मध्ये 20 भाषांचा समावेश दिलेला आहे. त्या कोणकोणत्या भाषा आपण ते पुढे स्लाइड तुम्हाला सर्व व्यवस्थित सांगतो. आणि जर इकडे बघितलं आपण TET ला तर याच्यामध्ये 8 भाषा दिलेल्या आपल्याला, पेपर 1 आणि पेपर 2 वेगवेगळ्या प्रकारचे. पुढे बघितलं आपण याच्यामध्ये आता गुण बघूयात, एकमेक काय गुण आहे CTET साठी गुण किती आहे, फरक बघा, बऱ्याच गोष्टी हा साम्य आहे. इथे 150 गुण आहे, इकडे पण TET ला 150 गुण आहे. इकडे जर पेपर बघितले एकूण पेपर किती आहे, 2 पेपर आहे, इकडे पण 2 पेपर आहे. वेळ किती आहे, इकडे वेळ 150 मिनिटाचा वेळ आहे, इकडे पण 150 मिनिटाचा वेळ आहे. इकडे माध्यम बघितलं आपण तर हिंदी आणि इंग्रजी आहे, इकडे माध्यम बघितलं आपण तर मराठी आणि इंग्रजी आहे. त्यानंतर भाषा इथं 20 भाषा आहे, इथे 9 भाषा बघायला मिळतात. परीक्षा कशी होते, ही परीक्षा होते ऑफलाईन पद्धतीने परीक्षा होते, आणि TET ची परीक्षा ही ऑनलाईन न होता ही सध्या ऑफलाईनच होणार आहे. काही बदल असेल तर तुम्हाला त्यापर्यंत अपडेट येईलच नंतर. आणि पात्रता गुण जे आहे याच्यासाठी CTET साठी तर ते 60% म्हणजे तुम्हाला 90 मार्क असणं गरजेचं आहे. आणि जर तुम्ही रिझर्व्ह मध्ये असाल तर 55% म्हणजे 83 मार्क तुम्हाला असणं गरजेचं आहे. सेम तसंच आपण इकडे बघितलं TET ला तर ओपन साठी 60% म्हणजे 90 मार्क असणं गरजेचं आहे. आणि इकडे रिझर्व्ह मध्ये बघितलं आपण 55% म्हणजे तुम्हाला 83 मार्क असणं गरजेचं आहे. पुढे जर आपण बघितलं परीक्षा फीज याची, तर हे जनरल कॅटेगरीसाठी CTETचं बघतो आपण बघितलं पेपर 1 किंवा पेपर 2 साठी ही 1000 रुपये फी आहे, आणि दोन्ही पेपर जर तुम्ही घेतले तर दोन्ही पेपरसाठी 1200 रुपये फी आहे, आणि रिझर्व्ह कॅटेगरीसाठी 500 रुपये आणि इकडे दोन्ही पेपरसाठी 600 रुपये, हा फरक बघायला मिळतो. सेम TET साठी इकडे बघितलं आपण जनरलसाठी एक पेपरसाठी दोन्हीपैकी कोणताही पेपर घेतला तर 500 रुपये, दोन्ही पेपर जर घेतले आपण तर 800 रुपये फी आपल्याला बघायला मिळते. सेम ऑदर याच्यासाठी जर म्हटलं 250 रुपये एका पेपरसाठी, दोन्ही पेपरसाठी 400 रुपये, हा फरक आपल्याला बघायला मिळतो. पुढे बघूयात आपण. मग आता याच्यामध्ये CTET आणि TET याचा पेपर आहे, पेपर 1 वर्ग 1 ते वर्ग 5 साठी आपण आता बघूयात सब्जेक्ट कोणकोणते असतात. इथं बालमानसशास्त्र व अध्यापन शास्त्र आहे, राईट. गुण आहे इथं दोन बघितलं 30 गुण आहे, 30 प्रश्न संख्या आहे. भाषा आहे तुमची भाषा, त्याला पण 30 प्रश्न तुम्हाला दिसत आहे, 30 गुण तुम्हाला दिसत आहे. त्यानंतर भाषा 2 लँग्वेजची भाषा, इथं पण 30 प्रश्न 30 गुण. गणित आहे, पर्यावरण अभ्यास आहे, प्रत्येकी तुम्हाला बघा 30-30 प्रश्न 30-30 गुण तुम्हाला बघायला. एकूण टोटल जर बघितले 150 मार्क, 150 क्वेश्चन इथं आपल्याला बघायला मिळतं. पुढे बघूयात आपण. मग आता हा आहे 6वी ते 8वी साठी, 6वी ते 8वी साठी बघितलं आपण तर इथे बघा आपल्याला इथं बालमानसशास्त्र अध्यापन शास्त्र मिळते, भाषा 1 भाषा 2 गणित आहे. आणि इथं आपण बघितलं आपण इथं ऑर दिले तुम्हाला, ऑर एक तर गणित व विज्ञान किंवा मग सामाजिक शास्त्र. तुम्हाला जेव्हा आपण पुढचा व्हिडिओ घेऊ तुम्हाला गणितमध्ये कोणकोणते टॉपिक आहे, सामाजिक शास्त्र कोणकोणते टॉपिक, कोणकोणते घटक आहे, तुम्हाला आपण सगळं पुढच्या व्हिडिओ नक्की घेऊ. मग अशी याची टोटल लावली गुणांची संख्या आणि प्रश्नांची संख्या, इथं देखील आपल्याला 150 गुण आणि 150 प्रश्न संख्या बघायला मिळतात. पुढे बघूयात आपण आता भाषा, तुम्हाला जे म्हटलं मी 20 भाषा, या 20 भाषा आहे, या 20 भाषा तुम्हाला तुम्ही पैकी 20 भाषा निवडू शकता पेपर 1 2 साठी, मराठी, मल्याळम, आसामी, खासी, नेपाळी अशा प्रकारच्या सगळ्या. आणि TET साठी हे झालं CTET साठी, हे TET साठी तुम्हाला 9 प्रकारच्या भाषा आहे. ते 1 2 3 4 5 6 7 8 आणि 9 अशा प्रकारची भाषा आहे. जर मी पेपर 1ला जर समजा इंग्रजी घेतलं तर मला सेकंड पेपरला इंग्रजी सोडून दुसरा विषय घ्यावा लागत असतो. पुढे बघूयात आपण आता याच्यानंतर अभ्यासक्रम सारखा आहे की वेगळा आहे, तर अभ्यासक्रम ऑलमोस्ट सारखा आहे, थोडा फरक आहे. तो तुमचा सिलेबस पुढच्या वेळी तुम्हाला डिटेल तुम्हाला तो व्यवस्थित सांगण्यात येईल. आज तुम्हाला पुन्हा थोडंसं सांगायचा पुन्हा प्रयत्न करतो. बघा CTET आणि TET साठी अभ्यासक्रम सारखाच आहे, पूर्ण सारखा नाही, थोडासा पेडोलॉजी वगैरे थोडा चेंज आहे. काही जे प्रश्न तुम्हाला ते पुढच्या स्लाइडमध्ये घेतलेच आहे. अभ्यासक्रम सारखा असला तरी CTET परीक्षा आयोजक कोण CBSE आहे, इथे बघा कोण आयोजन करते, CBSE आयोजन करतं. तर TET परीक्षा आयोजक कोण करतं, स्टेट बोर्ड करतं. त्यामुळे TET परीक्षेत प्रश्नांची पातळी CTET पेक्षा कमी दर्जाची असते. ती कशी आहे तुम्हाला पुढच्या स्लाइडमध्ये सांगतो. बघा आता दोघांमधला फरक जर बघितला आपण इथं जर आपण CTET घेतलं आणि TET घेतलं, CTET किती मार्कांची आहे, 150 मार्कांची. त्याच्यामध्ये तुम्हाला 75 हे जे मार्क आहे आणि हे जे 75 मार्क आहे, तर 75 मार्क हे पेडॉलॉजीवर विचारतात. म्हणजे काय, विद्यार्थ्यांना समोर ठेवून उपयोगात्मक ते प्रश्न असतात, ज्यासाठी तुम्हाला काही वेगळा अभ्यास करावा लागत नाही. तुम्ही विद्यार्थीला जागेवर ठेवून समोर ठेवून तुम्ही काय करू शकता, तुम्ही कसा निर्णय घेऊ शकता, असे उपयोगात्मक प्रश्न असतात. आणि बाकीचे जे 75 पुढचे प्रश्न आहेत हे 75 प्रश्न तुमच्या कंटेंटवरती असतात, तुमच्या डायरेक्ट अभ्यासक्रमावर असतात. म्हणजे हे या दोन फरक तुम्हाला इथं बघायला मिळतोय. पण जर बाकी तुम्ही जर TET ला बघितलं 150 मार्क पूर्ण कंटेंटवरतीच आधारित आहे, पूर्ण अभ्यासक्रमावरती आधारित आहे. म्हणून ही या परीक्षेपेक्षा ही परीक्षा आपल्याला सोपी बघायला मिळते. कारण बघा 75 मार्क विद्यार्थ्यांना केंद्रामधून पेडॉलॉजीवरती, अध्यापन पद्धतीवरती आपल्याला प्रश्न विचारले जातात. हा दोघांमधला फरक इथं आपल्याला बघायला मिळतो. पुढे बघितलं आपण, आता ही जी परीक्षा 2011 पासून CBSE ही परीक्षा घेते, CTET तुम्हाला माहित असं म्हणून सुरुवात झाली. CBSE मार्फत ही परीक्षा वर्षातून 2 वेळा घेण्यात येते आणि ही परीक्षा 20 भाषांमध्ये आयोजित केली जाते. आपण भाषा पण बघितल्या. पुढे आपण बघितलं, मग आता जेव्हा तुम्ही CTET pass होता तेव्हा तुम्हाला नोकरी कुठे कुठे लागते, तुम्हाला कुठे कुठे संधी असते हे आपण बघूयात. बघा आता केंद्रीय विद्यालय संघटना आहे, केव्ही जवाहर नवोदय विद्यालय JNV म्हणतो आपण, केंद्रीय तिबेटियन शाळा म्हणतो, केंद्र शासनाच्या प्रशासकीय केंद्र असलेल्या केंद्रशासित परिषद काही शाळा आहेत, आर्मी पब्लिक स्कूल आहे, प्राथमिक स्तरावरील पहिली ते पाचवीसाठी आणि सहावी ते आठवीसाठी शिक्षक म्हणून तुम्हाला नोकरी मिळण्यासाठी तुम्ही पात्र असता. अशा प्रकारे तुम्ही नोकरी करू शकता. आणि हेच तुम्ही जेव्हा TET pass होता, जेव्हा तुम्ही TET pass होता त्यावेळेस तुम्हाला नंतर नोकरी इथं कुठे महाराष्ट्र शासनाच्या 13 फेब्रुवारी 2023च्या शासन निर्णयानुसार प्राथमिक स्तरावर शिक्षकाची पात्रता लागू करण्यात आली आहे. महाराष्ट्रातील सर्व शाळा, कुठे कुठे सर्व शाळा, सर्व व्यवस्थापन, सर्व माध्यम, सर्व परीक्षा मंडळे, अनुदानित, विनाअनुदानित, कायम विनाअनुदानित यामध्ये तुम्ही शिक्षक म्हणून नियुक्ती तुम्हाला केली जाते. राईट. पहिली ते आठवी पर्यंत प्राथमिक स्तरावर शिक्षकांना ही पात्रता लागू असते. पुढे आपण बघितलं, मग आता ही पवित्र प्रणालीवर देण्यात आलेल्या जाहिरातीमध्ये अर्हता संक्षिप्तमध्ये नमूद करण्यात आलेली आहे. म्हणजे थोडक्यात काय सांगितलं बघा की त्या पहिली ते पाचवीसाठी शैक्षणिक व व्यावसायिक अर्हता, उच्च माध्यमिक उत्तीर्ण व व्यावसायिक अर्हता, DL, DL नंतर DTL, DL special education TCS आणि TET paper 1 or TET paper 2 or CTET paper 1 paper CTET paper 2 तुम्हाला पास असणं आवश्यक आहे. म्हणजेच काय, तुम्हाला पुढच्या स्लाइडवर सांगतो तुम्हाला की अभियोग्यता व बुद्धिमत्ता तुम्हाला उत्तीर्ण होणं काय आहे, आवश्यक आहे. म्हणजेच की CTET qualified उमेदवार TET परीक्षा पात्र असतो का, तर तो पात्र असतो. तुम्हाला ही जी स्लाइड आहे याचा अर्थ तुम्हाला इथं सांगायचं तुम्हाला की ही जी पूर्ण स्लाइड तुम्हाला दिसते तर हे याच्या मागे अर्थच आहे की CTET जे अनेक मुलांचे प्रश्न होते की CTET qualified जर असेल तर तुम्ही TET परीक्षा पात्र असता का, तर तुम्ही पात्र असता. राईट. पुढे घेऊयात आपण आता आपण आजच्या या व्हिडिओमध्ये आपण घेतलं सगळ्या तुम्हाला बाय बेसिक सगळ्या गोष्टी, कोण आयोजन करतं, किती मार्क, काय पेपरमध्ये साम्य, अशा छोट्या छोट्या ज्या गोष्टी, ज्या बेसिक गोष्टी ज्या तुम्हाला माहीत असणं आवश्यक आहे, आपण त्या गोष्टी बघितल्या. आपण आता पुढच्या व्हिडिओमध्ये, पुढच्या लेक्चरमध्ये आपण आता CTET आणि TET या दोघांमधला काय सिलेबस आहे, काय फरक आहे, एक्झॅक्टली काय, त्याचा आपण थोडं अनालिसिस करणार सिलेबस बद्दल. आणि मग टप्प्याटप्प्याने जसे तुमची व्हिडिओची मालिका पुढे पुढे सरकेल तर तुम्हाला पूर्ण दोघांमधला एक्झॅक्टली सिलेबस, टॉपिक वगैरे आपण सगळ्या गोष्टी पुढच्या व्हिडिओमध्ये डिस्कस करूयात. Thank you very much.